पहिले आपण इतिहास बघूया. भगवान श्री शंकराच्या काळामध्ये श्रीयाळ शेठ नावाचा एक राजा होता. तो भगवान शंकराचा निस्सीम भक्त होता. देवाच्या कृपेने त्याच्याकडे सर्व काही व्यवस्थित होते. त्याची चागुणा नावाची राणी होती आणि या राजा राणीला चिलया नावाचं एकुलतं एक बाळ होतं. श्रीयाळ शेठ आणि चागुणा राणी हे आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला अन्नदान करीत. त्यांच्याकडे येणारी कोणतीही व्यक्ती कधीच उपाशी जात नसे. आणि हे राजा राणी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जे हवं ते उपलब्ध करून देत असत. कधीही कोणाला न दुखावता आणि उपाशी न ठेवता त्यांची अन्नाची अपेक्षा पूर्ण करत असत. तर एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवलं आणि एका साधूचं रूप घेऊन त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. श्रीयाळ शेठ राजा हा जातीने वाणी होता आणि शुद्ध शाकाहारी होता. पण या साधूने मला नरमांस हवं अशी इच्छा बोलून दाखवली. पण श्रीयाळ शेठ राजाचा नियम होता की दारी येणारा कोणताही वाटसरू उपाशी जाता कामा नये. मग नरमांसाची उपलब्धता करत असताच पुन्हा एकदा साधूने मागणी केली की मला तुझ्या बाळाचेच मांस हवे. मग मात्र चागुणा राणीवर दुःखाचा डोंगर पसरतो. पण तरीही अन्नदानाचा नियम मोडू नये आणि आपल्या घरून कोणी उपाशी जाऊ नये यासाठी मुलाचं धड आणि शिर वेगळं करते. एकुलत्या एक बाळाची आठवण म्हणून बाळाचं काढणं केलेलं शिर ती बाजूला काढून ठेवते आणि मांस शिजवते ते फक्त धडाचं. जेव्हा ते साधू पुढे आणलं जातं तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की चागुणा राणीने शिर बाजूला काढून ठेवलं आहे आणि ताटामध्ये वाढून आणलेलं मांस हे फक्त धडाचं आहे. पुन्हा एकदा क्रोधित होऊन साधू उठू लागतो की तुम्ही माझी फसवणूक करीत आहात. पण मग श्रीयाळ शेठ राजा आणि राणी त्या साधूचे पाय धरतात आणि माफी मागतात आणि करुणा भागतात श्री शंकराला की भगवंता, आता आमची किती परीक्षा पाहणार आहेस. मग चागुणा राणी जाऊन ते शिर काढणं करून शिजवून साधूला आणून देते. आणि मग राजा राणी बोलतात की हे साधू, आता तरी आमचं सत्व राख आणि हे भोजन ग्रहण कर. मग साधू भगवान शंकर त्यांचा त्याग पाहून प्रसन्न होतात आणि मग राजा राणीला सांगतात की मी प्रसन्न झालो आहे तुमची भक्ती पाहून. आणि चागुणीला विचारतात की तू मला हवं ते शिजवून घातलंस, तुला काय हवं ते इच्छित वर माग. ती बिचारी आई पोटचं एकुलतं एक बाळ गेल्याचा विरहाने हंबरडा फोडते आणि चिलया बाळाला मोठमोठ्याने हाका मारते. साधूला म्हणते की लोक आता मला वांज म्हणतील आणि हा कलंक मला लागेल. माझा हा कलंक तू धुवून टाकू शकतोस का? पाहते तर काय, चिलया बाळ समोरून धावत येते आणि आईला बिलगते. मग भगवान शंकर खरं रूप धारण करतात आणि त्या दोघांना दर्शन देतात. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो.
श्रीयाळ शेठ राजा आणि चांगुणा राणी साक्षात भगवंताच्या दर्शनाने धन्य पावतात. भगवान शंकर मग सांगतात की तू तुमची परीक्षा घ्यायला मी आलो होतो आणि तुमची भक्ती अगाध आहे. अशा या भगवान शंकर भक्ताचं म्हणजेच श्रीयाळ शेठ राजाचं राज्य फक्त साडेतीन घटकाचं होतं, म्हणून या राजाला औट घटकेचा राजा असं संबोधलं जातं. औट घटकेचा राजा हा शब्दप्रयोग बारा वर्षाचा दुर्गा देवीच्या दुष्काळात तेराशे शहाण्णव ते चौदाशे सात मध्ये शिराड शेठनी लोकांना केलेल्या प्रचंड मदतीने खुश होऊन बहामनी राजाने त्याला पाहिजे ते मागायला सांगितल्यावर त्याने औट साडेतीन घटकासाठी सिंहासनावर बसून राज्यकारभार करू करू द्यायची मागणी केली आणि ती मान्यही झाली, यावरून आला आहे. संदर्भ श्री शिवलीलामृत अध्याय चौदावा. धन्यवाद.